नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यातल्या विविध भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि कालपासून राज्यातल्या विविध भागामध्ये विजांसह वाऱ्यासह याचबरोबर गारासह पाऊस पडलेला आहे आणि आजपासून बहुतांश भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये जास्त पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, याच्याबरोबर जवळपास आजपासून म्हणजे 12 एप्रिल ते 18 एप्रिल 2024 पर्यंतचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे आणि तोच नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विभागनिहाय व जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून नवीन हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर आता विदर्भ व मराठवाड्यात जोरदार पावसाचा इशारा, अवकाळी पावसाचा इशारा पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो 12 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान विजांसह गारांसह वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. हा अवकाळी पाऊस आहे आणि जे काही मागे पाऊस पडला त्याच्यापेक्षा हे अवकाळी पाऊस जास्त असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घेऊनच शेतीची कामे करावी. याच्यामध्ये 12 एप्रिल, 13 एप्रिल व 14 एप्रिल दरम्यान हिंगोली, नांदेड, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर व परभणी या आठही मराठवाड्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक अवकाळीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या सर्व जिल्ह्यात विजांसह अवकाळी पाऊस जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे. ज्यामध्ये 12 एप्रिल, 13 एप्रिल व 14 एप्रिल दरम्यान पावसाचा जोर जास्त राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पावसामध्ये वारा असणार आहे, वाऱ्यासह पाऊस पडणार आहे, विजांचं सुद्धा प्रमाण असणार आहे, गारांचं सुद्धा प्रमाण कमी प्रमाणामध्ये असणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील या राज्यातील या मराठवाड्यातील या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा अंदाज आहे. त्यामुळे 12 एप्रिल, 13 एप्रिल व 14 एप्रिल दरम्यान हा पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून मराठवाड्यातील शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, विदर्भामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. विदर्भामध्ये सुद्धा 12 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान पावसाचा अंदाज Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, 12 एप्रिल, 13 एप्रिल, 14, 15, 16, 17 व 18 एप्रिल दरम्यान हे वातावरण कायम असणार आहे. बहुतांश भागामध्ये अवकाळी पाऊस जास्त प्रमाणामध्ये असणार आहे. त्यामुळे हा Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राची जर परिस्थिती जर बघितली तर संपूर्ण महाराष्ट्रातील विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सर्व भागामध्ये आज म्हणजेच 12 एप्रिल, 13 एप्रिल व 14 एप्रिल दरम्यान अवकाळी पावसाचं वातावरण राहणार आहे. आणि खास करून विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची बातमी, विदर्भ व मराठवाड्यातील सर्व भागातील शेतकऱ्यांना, सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. खास करून कारण की या भागामध्ये सर्वात जास्त अवकाळीचं प्रमाण असणार आहे, ज्यामध्ये विदर्भातील सर्वच्या सर्व जिल्हे, मराठवाड्यातील नांदेड असेल, धाराशिव असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, लातूर, परभणी असेल, हिंगोली असेल, या सर्व भागातील शेतकऱ्यांना एक नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या माध्यमातून आपण Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये विदर्भ व मराठवाड्यामध्ये 12, 13 व 14 एप्रिल दरम्यान पावसाचं वातावरण सांगण्यात आलेलं आहे आणि हे पावसाचं वातावरण 18 एप्रिल 2024 पर्यंत राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा नवीन हवामान अंदाज तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याचबरोबर तुमच्या भागामध्ये पावसाचं वातावरण आहे किंवा नाही हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.